श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या
जतमधील सर्व यल्लमा देवीच्या भाविक भक्तांना आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडून महाप्रसादाचं अन्नदानाचं काम आम्ही चालू केलेलं आहे. तरी जतमधील व जत तालुक्यातील व समस्त जे भाविक बाहेरून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून येतात त्यांनी महाप्रसादाचा स्वाद घ्यावा असं मी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वतीनं व्यक्त करतो. तर सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत हा महाप्रसादाचं आयोजन आम्ही आमदार गोपीचंद पडळकर आणि आमचा सर्व मित्रपरिवार आम्ही करीत आहोत. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण जेवणाचा महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. 26/12पासून महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी यात्रा संपूपर्यंत आम्ही हे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांना कळकळीची नम्र विनंती आहे की आपण महाप्रसादाचा स्वाद घ्यावा. इथं येणाऱ्या भाविक भक्तांचं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे समर्थक आम्ही आमच्या वतीनं येणाऱ्या भाविक भक्तांचं मनापासून स्वागत करतो आणि आपण यात्रा याच्यापेक्षा बाहेरून लोक यावेत आणि यात्रा मोठ्या प्रमाणात व्हावी ही विनंती करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.